नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata palve kitchenमध्ये. मुलांना शाळेच्या डब्याला मधल्या वेळेत किंवा छोट्या भुकेसाठी काहीतरी snacks हवे असते, तर आज आपण असेच चटपटीत व इझी असे snacks प्रकार करणार आहोत. तो कमी साहित्यात व एकदम चटपटीत असा प प्रकार आहे, तो म्हणजे समोसा पुरी. समोसा पुरी हा प्रकार आपण लहानपणी शाळेच्या बाहेर हे समोसे भेटायचे, तेच समोसे आपण आणि तसेच आपण करणार आहोत. एकदम रेसिपी एकदम सोपी आहे आणि सुटसुटीत आहे. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर समोसा पुरी करण्यासाठी आपल्याला मैदा ना आपल्याला गव्हाचं पीठ, तर आपल्याला लागणार आहे रवा. हा रवा जो आहे हा एक कप घेतलेला आहे आणि शिवाय हा झिरो नंबरचा रवा आहे, एकदम बारीक, म्हणजे आपण लाडू वगैरे जे करतो तो रवा जो आहे तो रवा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे, ते गरम करून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडंसं मीठ लागणार आहे आणि वरतून आपल्याला जो मसाला तयार करायचा आहे त्या पुऱ्यांना वरती लावण्यासाठी त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला बेडगी मिरची, ती आहे साधारणतः दीड ते दोन चमचे इतकी आहे. त्याचबरोबर जिरे पावडर आहे, हा आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर चाट मसाला हा पाव चमचा आहे आणि काळं मीठ जे आहे हा पाव चमचा आहे. तळण्यासाठी तेल आणि रवा भिजवण्यासाठी आपल्याला जे पाणी लागणार आहे ते कोमट करून घ्यायचं आहे. ते पाणी लागणार आहे कोमट आणि आपल्याला तेल पण गरम करून घ्यायचं आहे. तर आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊया. तर समोसा पुरी करण्यासाठी आता आपण बॅटर तयार करतोय किंवा पीठ मळून घेतोय. तर हा जो बारीक रवा आहे हा एक कपभर घेतलेला आहे, तो मी चाळून घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण जे तीन चमचे तेल जे होतं ते कडकडीत असं गरम केलेलं आहे, ते गरम केलेलं तेल आपण याच्यामध्ये टाकून देऊया आणि व्यवस्थित आधी ते मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने, कारण आपण कडकडीत तेल टाकलेलं आहे तर ते व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. थोडं थंड झाल्यावर आपण हाताने ते मिक्स करूया, पण तोपर्यंत आपण चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स केल्याच्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण. तर साधारणतः पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी इतकं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे साधारण पाव चमचा इतकंच आपण मीठ टाकलेलं आहे. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ते थंड झालं असेल थोडंसं, आपण हाताने व्यवस्थित सगळा जो तेल आहे हे हे पूर्ण रव्याला लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण लावून घेऊया. आता काय करायचं की आपल्याला जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी आपण थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. ते गरम केलेलं पाणी आपण थोडं थोडं टाकून मिक्स करायचे. थोडं थोडं टाकूया आपण, कारण एकदम जर टाकलं तर ते पातळ होण्याची शक्यता असते. पण रवा असल्यामुळे ते पाणी ऑब्झर्व करेल, म्हणून तरी पण आपण पाणी आपण जपून वापरायचं टाकायचं आहे. तर हळूहळू करून आपण त्याच्यात टाकायचं आणि चमच्याने हलवा, कारण पाणी गरम आहे. याला पाणी गरम टाकण्याचं कारण एकच आहे, कारण आपण जे तूप टाकलेले जे आहे हे गरम टाकलेलं आहे आणि जर आपण त्याला नॉर्मल किंवा थंड पाणी जर वापरलं तर ते पूर्ण तूप जे आहे आथळून जाईल, म्हणून आपण ते गरम पाणी त्याच्यामध्ये वापरलं आहे. आता हे थोडंसं सगळं मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला सध्या पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळानंतर ते आपोआप सगळं ओढून घेईल आणि मस्त आपलं पीठ हे तयार होईल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पीठ थोडं पातळ झालं आहे तर थोडासा रवा टाकू शकता. हे पहा, हे अशा प्रकारे आपण पीठ सगळं मळून घेतलं आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया, एकदम थोडंसं. हे पहा, अगदी थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि त्या सगळ्या पिठाला लावून देऊ आणि आपण कपड्याखाली किंवा एखादं झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. तर आपण ते मळून घेऊया. आता हे व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे आणि हे आपण एखाद्या ताटाखाली झाकून ठेवायचं किंवा कपड्याखाली साधारणतः वीस मिनिटापर्यंत आपण हे झाकून ठेवूया, कारण आपलं जो रवा जो आहे हे सगळं पाणी ओढून घेईल आणि थोडंसं नरम होईल आणि मग छानपैकी आपल्याला ते लाटता येईल. हे आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपण एक त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर त्याच्यावरती आपल्याला जो मसाला टाकायचा आहे तो मसाला आपण तयार करून घेऊया. तर यासाठी आपण घेतला आहे हे बेडगी मिरची पावडर, ही साधारणतः एक ते सव्वा चमचा आहे, किंवा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही करून घेऊ शकता. ही मिरची तिखट नसते, फक्त रंगाला असते, तर ही जास्त घेतली तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर इथे आपण घेतलेला आहे चाट मसाला, हा पाव चमचा इतका चाट मसाला तो याच्यात टाकून द्यायचा. त्याचबरोबर याच्यामध्ये टाकायचे आहे आपण अर्धा चमचा जिरे.
जिरे म्हणजे जिरे पावडर आहे. त्याचबरोबर इथे पाव चमचा इतका आपण काळं मीठ आपण टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक चमचा इतकी आपण पिठी साखर टाकतो आहे. हे सगळे आपण गुठळ्या सगळ्या त्याच्या मोडून घेऊया. याच्या सगळ्या मी गुठळ्या मोडून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. हा आपला त्याच्यावरती टाकण्यासाठीचा हा जो मसाला आहे हा तयार झाला आहे. तोपर्यंत आपलं पीठही मुरतं आहे. आता साधारणतः आपल्याला वीस मिनिटापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. साधारणतः अर्धा तास इतकाही आपला झाला असेल. हे मस्त असं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे आणि आता हे थोडंसं आपण मळून घेऊया. असं मस्त आपलं मैद्यासारखं पीठ आपलं तयार झालं आहे. आपण थोडंसं त्याला प्रेस करून घेऊया. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा प्रकारचं हे मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. हे थोडंसं मी मळून घेतलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आता याचे मी छोटे छोटे असे म्हणजे पोळीसारखे गोळे तयार करून घेतले आहे आणि आता हा गोळा व्यवस्थित घ्यायचा, याला तेल लावण्याची सुद्धा गरज नाही आणि हा खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, असा मध्यम साईजमध्ये आपण त्याची पोळी लाटून घेऊया. मस्तपैकी याची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारची आपण अशी पोळी लाटून घेतली आहे. हे पहा, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, खूप पातळही नाही लाटायची, कारण ते फुलायला पण पाहिजे, म्हणून खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. तर आता काय करायचे आपण याला चौकोनी आकार देऊन घेऊ. मी साईड साईडच्या ह्या कडा कापून टाकते आहे आणि याचे आपण स्ट्रीप काढून घेऊया, म्हणजे लांब लांब पट्ट्या काढून घेऊया. तुम्हाला किती मोठ्या किती लहान पाहिजे त्या पद्धतीने काढून घ्यायच्या. मी थोड्या मोठ्याच काढते आहे. हे पहा, अशा पद्धतीच्या आपण ह्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्या मी थोड्या साईडला ठेवते ह्या बाकीच्या. हे पहा, अशा पट प्रकारच्या आपण पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला याला समोस्याचा आकार द्यायचा आहे, म्हणून आपल्याला त्या त्रिकोणी कापायच्या आहे. तर आपण आधी थोडंसं इथे तिरकं कापून घेऊया आणि हे साईडने काढून घेऊया. हां, हे तिरकं कापल्याच्यानंतर, हे असं कापल्याच्यानंतर याला परत इथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे साईडला काढू आणि हे परत असं मिक्स करायचं, हे असं कापायचं.
अशा प्रकारचे आपले समोस्याचा आकार हा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे आपण सगळ्या पट्ट्या कापून त्याच्या समोस्याचा आकार तयार करून घेऊया. हे पहा, मी अशा प्रकारे सर्व त्या कापून घेतलेले आहे आणि आता कढईत तापायला तेल टाकून तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे व्यवस्थित गरम करायचं आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्या थोड्या थोड्या करून एक एक करून असं आपण तळणार आहोत, जितक्या बसतील तितक्या. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण आपलं तेल चांगलं गरम झालं, मी चेक पण केलेलं आहे. आपण थोडा गॅस आपण मीडियम करून घेऊया आणि हे एक एक करून आपण हे पण हे व्यवस्थित हे फ्राय करून घेऊया. हे पण हे आपण टाकताना पूर्ण हाय फ्लेमवरती टाकले, आता मीडियमवरती करायचा आहे तो गॅस आणि ह्या दोन्ही बाजूनी चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, एकूण एक पुरी आपली अशी मस्तपैकी अशी टम्म फुगलेली आहे. उलट्या पालट्या करून आपण मस्त त्याला हे करायचं आहे. खूप फास्टवरती नाही तळायच्या त्या, मीडियम गॅसवरती आपण ह्या सगळ्या मस्त आणि सोनेरी रंगापर्यंत आपण ह्या तळून घ्यायच्या आहे. हे प एकूण एक पुरी आपली मस्तपैकी अशी फुललेली आहे. खूप मस्त अशा ह्या क्रिस्पी होतात आणि खरंच शाळेच्या वेळच्या ज्या जे समोसे होते ना त्याची आठवण खरंच आजच्या घडीला झाली. असं त्याचा मस्तपैकी आता सोनेरी रंग होतोय. आपण किंचित आपण अर्धा मिनिटपर्यंत आपण फक्त ठेवू आणि ह्या सर्व काढून घेऊया. हे पहा, मस्त असा आता याचा सोनेरी रंग आला आहे आणि आता आपण ह्या सगळ्या काढून घेऊया. गॅस थोडा बारीक करून घेऊया आधी. किती मस्त असा आवाज येतोय त्याला. ह्या सगळ्या काढून घेते आणि मी बाकीच्याही तळून घेते. हे पहा, आपले मस्त सगळे समोसे असे मस्तपैकी असे फ्राय करून घेतलेले. हे पहा, मस्तपैकी ते सगळा त्यांना सगळे आपले असे फुगलेले आहे. आता हा तयार केलेला जो मसाला होता तो आपण त्याच्यावरती टाकायचा आहे. सगळ्या समोस्यावरती टाकून द्यायचा आहे. त्याच्या चाट मसाला, आपण क-, काळं मीठ, लाल तिखट, त्याचबरोबर जिरे पावडर वगैरे सगळीच टाकलेली आहे आणि सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, किती मस्त असा आवाज येतोय.
खूप छान असं झालेलं आहे ह्या. मग सगळ्या व्यवस्थित आपण टॉस करून काढून घेऊया. अशा प्रकारे आपली समोसा पुरी तयार झालेली आहे आणि खूप मस्त अशी टेस्टी झाली. त्यावरती जो मसाला टाकला आहे तो खूप टेम्पटिंग झालेला आहे. त्याचबरोबर मुलांना शाळेत किंवा डब्याला किंवा घरी खाण्यासाठी एकदम अतिशय उत्तम असा परि पर्याय आहे. त्याचबरोबर हा कमी साहित्यात असल्यामुळे तेलकटही कमी झालेला आहे आणि खायला खरंच खूप छान लागत आहे. एक खाऊन जर बघितलं ना तर पूर्ण खावंसं वाटतं, इतका सुंदर तो पदार्थ झालेला आहे. तर हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हा हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.